गेले अजून पत्ता नाही यायचा. एकदा गेले की जाऊनच बसतात. हे काय घरचं बी काही टेन्शन नाही, काही नाही. हा मी घरी काम करायला.
मोजले कांदे.
काय? तुम्ही कुठे गेले ते?
येऊन येऊन जाऊन तुझं तेच का?
अहो सकाळी चहा पिऊन कुठे गेले तुम्ही?
चहा पिल्यानंतर काय करतात?
काय जेवण खाऊन काय करायचं नाही का? घरातलं पाहायचं.
करतो बाबा, जेवण खाऊन करतो.
ते वावरात चक्कर मारायला तिकडे गेले नाही चक्कर मारायला.
तिकडे जाऊ का?
तुम्ही कुठे गेले तेव्हा सांगा.
अगं नाक्यावरून फिरून आलो, गावात फिरलं ना जरासं, तर काहीतरी कानाकोपऱ्याचं माहिती होतं माणसं.
नाकार का तुमचं काय ठेवलं काय? हा.
अगं येडे, एवढा बर्फीचा तुकडा माझ्या ताब्यात असताना आणि दुसऱ्या त्या म्हशी कशाला पाहू मी?
हा. तुम्ही रोज जाता ना तिकडं?
अगं मग जावं लागतं, गाव आहे आपलं. हा.
ते वावरात जा तिकडं, पाणी बारा गेला द्या जाऊ.
असं का?
हो.
12 देऊ का 13?
बारा द्या आणि पाणी गिनी काय पाहते वावरात जाऊ.
लगेच जाऊ का?
हा.
आणि जेवायचं काय?
जेवण करा आणि मग जा.
नाही, आधी जाऊनच येतो.
जेवण करा. कुठं निघले?
अगं लाईट आहे.
4 वाजता परत लाईट येते.
मी काय म्हणतो, आता लाईट आहे का पाहून येतो, असलं तर चालू करतो आणि मग येतो. यो, बाय.
जा जा.
येतो हं? का ग?
तुझं काय चालू नेमकं मला काहीच कळलं ना.
अगं तू डोळे कशाला वाचते?
तुम्हाला जेवण करा म्हणलं ना.
अगं पण लाईट जर गेली तर?
4 वाजता येते म्हणलं ना.
काय?
लाईट.
आणि नाही आली मग तिथं ती काय कोणाच्या बापाची बांधेल आहे? हम्म? असली तर बटन दाबितो, नसेल तर लगेच जेवण करायला येतो. बाय.
बाई जा.
आलो मी लगेच.
हे एवढं म्हातारं होतं याच्या अंगात चाळा जात नाही. याला चान्स पाहिजे बाहेर जायचा. जे सांगते काम होत नाही त्याला. सकाळी चहा पिऊन गेला.
तर मी काय म्हणतो,
काय?
अरे तू काय जनावर चेपल सोडला की नाही मग?
हा ना, तुम्हीच ठेवता बा.
हं? मग आता काय नाही बस इकडं या मात्र संघा पाणी त्या मात्र संघा पाणी.
मी काय करते? म्हातारी संगत मारते ना, तुमच्यावर पोरी तर नाही पाहत.
अरे कोणी पुरी पाहिल्या?
हा हा, मला माहितच नाही जसं.
कोण मला पुरी? अरे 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 अरे, पुरीच आपल्याला बिलकुल याड नाही, बिलकुल याड नाही.
हा हा, नाही ना.
एवढं एवढं सुद्धा नाही. नाही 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 हा एवढं सोन्यासारखे असं कायला पुरीच्या बास आपल्याला ते आवडत नाही पहिल्यापासून.
हा हा, बरं कळालं तुम्हाला लवकर मी सोन्यासारखी म्हणून.
मग तुला लई तुला येतो मी.
हा, काय जीव लावी ते.
हा, तू म्हणजे तू एक म्हणजे माझा कलिजा आहे, कलिजा.
घरात गोड तेल नाही 8 दिवसापासून.
हं?
गोड तेल कोणा?
मग घेऊन यायचं ना तू.
आणि तुम्ही काय जाते गावात?
गावात जातो जोडदार आहे सगळं, देऊ का देऊ का त्याला नाही.
मी नाही जात.
बरं येताना छाटा घेऊन ये नाटक.
काय छटक?
छाटा घेऊन त्याला त्याला वापर चालाय देवाला छाटक कमी हप्ताभर पुरला पाहिजे.
छटक तेल हप्ताभर मी का पिते काय ते तेल?
मग अरे उलचा काला उंदीर मधलं एवढं टाकायचं होतं ते देते मग चाललं ते सगळं चाल चाल करून त्याच्यामध्ये.
हा हा हा, तुम्हाला चटणीत पावसात तेल लागत चटणीमध्ये.
हं? तेलानं उलट माणूस जाम होतं माहिती का?
हा
बिगर तेलाचं खायचं, बिगर तेलाचं बरं ते जाऊन बरं त्याला आणीन.
बरं मी काय आहे ना, मी ना येतो, मला एक जणाचा फोन आला अर्जंट.
काय? कधी?
ते आपलं तो गहू काढायचा आहे ना, मग ते हार्वेस्टवाल्याला भेटून येतो त्याला.
हा हा. मी येते ना मग, गहू काढायचं म्हणलं.
तू तू तुला काय काम आहे?
अहो, गहू आपला आहे ना.
त्याच्याकडे जावं लागेल मला आधी हार्वेस्टरवाल्या का.
हा का?
हा, मग त्याला घेऊन आलो का वावरात, मग मी तुला बोलून घेईन मग. हा.
मी काय म्हणते, शेजारी आला कोणाच काढत असला का मग आपला काढू.
नाही ना, शेजारी गवस नाही ना कोणची, ते कवळे ना आपला गाव काढा आला आहे.
हा हा का?
त्याच्याकरता मी हार्वेस्टरवाल्या जाऊन येतो आणि मग तो काय म्हणतो पाहतो आणि मग आलो का मग जाऊ आपण दोघं संगच.
हं. हा चालेल, तुम्ही म्हणशान तसं. मला काय येतात, मला काय कळत, तुम्हाला चांगलं माहिती आहे ना.
हा, नाही ते तिला काय ते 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 हिंदी बोलत ते लोक, ते तुला का बोलतात त्यांना सगळं.
नाही नाही, मला काय हिंदी बोल.
आणि मग तू काय नाही तोंड का पासशील.
हा बरोबर.
<laughs> मग तो तो चालतो इकडं, मी येतो जाऊन.
हा बर.
हा, कारण त्यांनी मला अर्जंट फोन केला म्हणून लवकर जाऊ, नाही तर आम्ही दुसरं जाऊ, दुसऱ्या गावाला म्हणजे हालून राहिले ती.
नाही नाही, मग आपलं काढायचं ना गहू, वाळला ना आपला, परत पाणी पाऊस आला तर खराब होऊन जाईल.
हा मग बेकारी वाढून जाईल बेकारी, तू काय जेवण?
बरं बरं जा.
हा, जर ते जनावर झालं खायला प्यायला टाकीत आहे.
हा पाणी पाहिजे ते एकदा, मग टाकी ते. बरं झालं बाई, याला किती काळजी आहे पाय ना गव्हाची. एकदा गहू काढून गेला का मग टेन्शन नाही. शेजारी कोणाच गहू नाही, नाही तर आला असतं इकडं आधीच तर. जाऊ दे, खुद पाहते ते.
आता गेला दिले पटून तर जातो तसंच पाहिलं सगळं परत पण हालतो मस्त. तिला काय माहिती येड्याला काय करू राहिली.
आले का?
नाही, तो तर कधी जावा माणूस आलं का काहीतरी कामात मग तो टाइमपास होऊन जातो आणि मी रिकामाच घरी जातो मग.
हा. मला हे कांदे निवडून घ्या आता इकडे साईडला ते म्हातारं गेलं.
आणि ते त्या म्हातारे का ना रेडी म्हातारे गेला, मला वाटलं बाहेर गेलं म्हटलं काय कायमचं जरी गेला तर लय सुख पडन भाऊ माझीवाला.
ते बाहेर गेलं म्हातारं. केव्हा जावं? गेट लावून येते.
गेट लावून गेट लावून
ते म्हातारं गेलं का ते म्हातारं?
जाऊ दे बाय, ते म्हातारे ओढत नाही मी येतो ओढ लागायला. बस बस ओढ बस. बरं मी काय म्हणतो,
हा.
का बाय ये इकडे बस रे. बस रे.
इकडे इकडे इकडे.
बघा मी काय म्हणतो, मी आलो मा बायकोला चाट मारून, तिला म्हणलं मी झालं हार्वेस्टर पाहाला.
हा. हा.
काय ते हार्वेस्टर हार्वेस्टर मागच्या हप्त्यात निघून गेले दुसऱ्या गावाला. मग मग तिला म्हणा वेळभर थोकलं थोकलं, मला कुठं हार्वेस्टरच भेटलं नाही.
मग ती विचारलं घरी गेलं.
घरी गेलो विचारे म्हणून हार्वेस्टर भेटलं नाही, त्याला मी काय करू मग आता. ती म्हणे एवढा टाइम कुठं होता, म्हणे हार्वेस्टर मागे फिरत होतो. तुला काय करायचं एवढं डोकं खाऊन, फक्त मला तुला भेटणं गरजेचं आहे.
हा. हा.
ते म्हाताऱ्याला समजून सांगायचं आता त्याला दारू बिरू पासून झोपून ठेवू असं त्याला काय रे.
ते मात्र घरातच कुठं राहते? चहा पिला की बाहेर बोकळा हिंडते.
नाही ते एक काम कर ना, घाल ना त्याला काय तरी जेवणामध्ये त्याचा कार्यक्रम म्हणजे मोकळं होऊ आपण दोघे.
मग तो बायको सोडून तू माझ्याकडे येशील का?
अरे बायकोला काय माय बायको बावरती लय बावरती म्हणजे लय बावरती, तिला काहीच कळत नाही, आक्का मध्ये बाका कळत नाही. <laughs> ते जांभुळी.
म्हणजे असे मग तिच्या समोर आपण भेटलं तर काहीच म्हणणार नाही.
अरे तिला आंघोळ मा म्हातारा घालायची तितकी बोळी. आता काय करतो, मला स्वयंपाक करून तिला घालायची पडली ती. हाय ते बरे. आता कसं परत उगेच तू मला भेटली म्हणून माझा जीव रमला येडं, नाही तर मी संन्यास घेतला असता त्या बायको पाहिजे.
हा, त्या संन्यास नाही घेऊ, मी आहे ना.
हा आता मी एकदम मजात.
मग जाऊ दे, मग काय चाललं सांग.
तू जशी भेटली ना एकदम मला मी इतकं खुश झालो का माप नाही पडत.
हा, मला रोज भेटेल येत जाय बरं.
अरे रोज माहिती तुला डेली भेटायला, डेली भेटायला तू मला माहिती ना, मला माझ्याशिवाय तुला कोण नाही, तुझ्याशिवाय मला कोण आहे.
हा, एक ते ये नशिबात ते म्हातारं पडेले.
आणि ज्यायला त्याचं काय, त्याचं त्याचं मी कधी कार्यक्रम करून टाकीन. एका दिवस जर त्याला मला जर रंगी पकडवलं ना, त्याचं कधी मुंडकं दाबून आणि एखाद्या झाडाला अटकून दे म्हणे याला.
हा हा, म्हणजे आपला रस्ता साफ होऊन जाईल.
हा मला याच्या जीवावर आलं काम काय, त्यांना फाशी घेऊन टाकली.
हा, आपण असं काहीतरी करू.
तो फक्त रडाय
म्हातारा दिवसाचं कामच नाही, रातच्या कामच नाही.
तिथं राहिलंच काय राहायचं कामाला.
हे सांग काय एन्जॉय करू आता?
अरे काय, अरे काठी टाकून उठत आता काय हाय ते बरे, चल जाऊन दे मरते.
हा हा, मग गेले अर्धे गौऱ्या मसनात.
अर्ध्या नाही 75% गेले, आता 25% राहिले. ते वासे 12 महिन्यामध्ये उरकायचे आपल्याला, तो मोकळा करून द्यायच्या मागच आहे. काय लोड घेऊ नको.
हा, मी लय बोर झाले आता घरी येणीच हे काम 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 काम. आपण जाऊ कुठतरी हनीमून करायला 15 एक दिवस.
जाऊ ना, जाऊ ना, 15 महिनाभर जाऊ.
याला काहीतरी देऊ चुना लावून.
मी सांगतो माझ्या बायकोला का मी चालू आहे आता महिनाभर बाहेर जत्राला, देवाला चालू आहे.
हा हा हा.
आणि काच देव तर आपल्या इकडे देव देव करू हा म्हणलं.
आणि मी काय सांगू?
नाही नाही, त्याला काय कर, तू एक काम कर, त्याला तर मिरचीचा दापाट उठव, पक्की मिरची खाऊ घाल असं त्या.
म्हणजे काय झोपणार आहे का पक्की मिरची खाऊन?
अरे असा जुलाबा बसवला ना का तो आपक सूक्ष्म होऊन जागृत पडून राहील.
हा हो का?
त्या मिरची घाला जाऊ दे त्याला, कसं तरी संपवायच्या कोण कोणतरी आपल्याला.
मग कॉलेज उद्या जायचं?
हा जाऊ ना उद्या, उद्या उद्या आहे ना, उद्या आपण सकाळी 7ला निघून जाऊ.
मग मला काही पैसे बिशे नाही का?
अरे मा बायकोला ना तिच्या बापाको पैसे मागायला लागतो 5-50 हजार.
हा,
ती ती गेली का?
एक तेव्हा तर काही काम करत नाही, मी इतके पैसे मला कुठले आता?
आता मी आहे ना बक्का महिना काम करे, तू काय रे म्हाताऱ्याला म्हातारा म्हातारा तिथे बरे उडी ती.
हा, मग जाऊ.
पाणी भरावं लागेल भाऊ, लाईटही गेली. काय करावं? वांगे तर चांगले फुलावरात आलेले. पाणी तंबाखू खावा, मोटर चालू करून द्या. चाय चला, बाबा कोण तंबाखूची पुडी तरी घेऊन येतो. आज तंबाखूही राहिली. बाबा आहे की नाही काय नो घरी? हे मग आहे की नाही काय?
जाऊ, उद्या जाऊ आपण मग.
हा उद्या उद्या येते आता.
हा, 15 नाही गेली.
शिरप्या काय करतो इथं?
मी आज महिना 2 महिने तिकडं टाइमपास करून घेऊ आपण काय.
हं?
काहीतरी घालून टाका असं वाटतं मला का का.
मी त्याच मार्गावर पडतो, तू ऐकत नाही तू.
हा काय करू राहिला इथं?
हा
ते म्हातार आहे नाही तंबाखू घ्यायची.
जायचं म्हणजे आपल्याला ठरलं तो ठरला दिवस.
हा
परत आपल्याला महिना का 2 महिने आपण परत इकडे तोंड पाहायचं नाही.
हा, चल.
जमतंय ना?
हा, जमते.
नाही
नाही नाही, नाही, मात्र काहीतरी सुपारी देते मी.
हे काय नाटक चाललंय?
आता मी ना एका टायमाला ये म्हणत तिकडे मोकळं नाही झालं.
हा इथं काय करू राहिला? तो म्हातारा गेलाय मळ्यात यांना द्यायला. हं? मी आलो तंबाखू घ्यायला तर मला हे वेगळंच दिसतं राजकारण. बिचारी एकदम साधी होळी आहे आणि आघाडी तिला बरोबर बोटावर फिरवतोय. नाही नाही नाही, काहीतरी याच्यातून मार्ग काढायला पाहिजे. पाहतो ती आता भेटली ती तिला सांगतो मी. आणि चला आता याने काय आपल्याला पाहिलं नाही.
घरी
अरे म्हातारे गेले.
डबल पाहिजे, डबल मग मिरचीवाणी उठल तो.
जाऊ दे बोलते त्या म्हातारीला काय करते नाही टाकी बॉक्स म्हातारा तू मा ना म्हातारा आडू आला ना आपलं त्याचा कार्यक्रम करून बस मरते. एवढा काय विचार करायचा?
ते घरी येईल ना तो.
हा हा, येऊ दे मार नाही घरी काय ते.
घरी येईल ना.
अरे घरी येऊ चुकून येऊ मी इकडे पळून लगेच तर.
वासराला पाणी पाजायचं होतं पाय. येताना बकेट भरून नाही आणले, आज मोटर चालू आहे ना. काय झालं का ते फ्यूज लागेल. हे बी अजून आहे ना, ते हार्वेस्टर पाहायला गेले ते. आले का मोटर तरी चालू करीन. हार्वेस्टर
काय करू राहिली बाई बकुळा?
बोला ना काका.
काय करते?
काय नाही म्हणलं, मोटर चालू करायची ते म्हणलं गबाळ उचलून घ्या.
आणि नवरा कुठे गेला?
आता हार्वेस्टर गहू वाळला ना, आमचं गहू काढायचं ना, ते हार्वेस्टर पाहायला गेले.
कुठं गावात?
हा.
हार्वेस्टर पाहायला?
हा, कोणाची इथं यायला म्हणे.
हा आलेलं आहे ना गावात, 2-3 ठिकाणी हार्वेस्टर आहे.
हा बरोबर, मग ते म्हणलेच होते
आणि तुला इकडे पाठवलं का?
पाटील नाही, आता घरचे काम मीच करते ना, ते बाहेरचे करते.
अरे पण मग हे जनावरकडे तुला पाठवलं.
हा.
आणि कधी जायला हार्वेस्टर पाहायला?
सकाळीच गेले ते लोक, परत जातील म्हणे निघून.
अजून हार्वेस्टर भेटला नाही का?
नाही ना.
आज भेटेल का नाही?
काय माहित नाही मला.
तू नाही अशी येडपट राहिली, साधी भोळी ना, तुला काही नाही येड. तू एखादं म्हणलं का चाल का चालती, बस का बटरी.
म्हणजे म्हणजे काय?
तो आहे कुठे माहिती आहे का?
हा.
त्या कुंभार बाबाच्या बायकोकडे गप्पा मारून राहिला तो.
कोण?
तुझा नवरा.
कुंभार बाबाच्या बायकोकडं?
हा, ती नवीन आणली ना चचुंदरी करून, तिच्या संग गुलू गुलू करत होता. आता मी काय आलं गेलतो, मी वांग्याला पाणी भरत होतो, लाईट गेली, म्हणलं तंबाखू खावा बाबा, कोण तंबाखूची पुडी घ्यावा म्हणून मध्ये जात होतो, फार पप्प्या घेऊन राहिलाय तो.
नाही दुसरं कोणी असं.
आता शिरप्याला मी चांगलं ओळखतो बाई. मी काय आजच नाही पाहत त्याला, तू नंतर आलेली, तो मी त्याला पहिल्यापासून पाहतोय.
अहो काका,
तो लग्नाच्या अगोदरपासून असा चावट, आणि आता तुला तू एक तर त्याला भेटली अडाणी भोळी. हं?
कस राहते ते, एवढं धोका नाही देणार मला, त्यांना माहिती आहे.
ते आता अशी गोष्ट झाली, भोळी बायकून चावट नवरा अशी गोष्ट आहे. तुला येड्यात काढितो आणि तू हार्वेस्टर पाहायला गेली, तू बिचारी भोळी बिचारी, येतोय हार्वेस्टर निघतोय गहू, येतोय हार्वेस्टर निघतोय गहू.
चावट नवरा म्हणले तुम्ही?
हा, भोळी बायकून चावट नवरा हे विश्लेषण तुम्हाला बरोबर शोभत.
हा ना.
आता तू पडली भोळी, तो दुसऱ्याची पप्प्या घेऊन राहिला.
पप्प्या?
पप्प्या पप्प्या तुला पप्पी कळत का नाही?
नाही हो.
ते तुला कळत नसल. तू घेतली का नाही कधी?
नाही हो काका, असे नाही ते मानावर.
तू घेते का नाही कधी त्याची?
म्हणजे?
रात्री पप्पी घेते का नाही कधी?
नाही, त्यांना एवढा टाइम आहे का? ते किती कामात राहते.
हा, मग त्यांना दुसऱ्याचीच पप्पी घ्यायला टाइम मिळत होतो, तुझ्याकडे कुठे पप्पी देतील?
तुम्ही खरं सांगू राहिले का?
खरं सांगू राहिले म्हणजे जाय पाहून आता तू कुंभार बाबाच्या घरी.
आणि जर नसले ते त्यांना वाईट वाटत ना मग.
त्यांना काहीच वाईट वाटायचं नाही, आलते म्हणा काही घ्यायला, पण तो तिथंच आहे.
हा का?
हा, अगं मी आत्ता गेलतो ना.
बरोबर, मी येते जाऊन मग. हा.
हा ये जाऊन पाय. हा, या बाईचाही भरोसा बसला, नवऱ्यावरती येड्यात काढी ती. त्या नवऱ्यावर एवढा भरोसा आहे ना तिचा, ती बाई लईच भोळी, लई भोळी, इतकी भोळी आहे ना बिचारी, काय आपल्याला पस्तावा येतो. हम्म.
काय एवढी गडबड?
गडबड आता भूक लागली.
इकडे या.
हा?
काय गडबड लावली काय?
अहो
रानातून पाणी बिणी पिले का नाही?
अहो पाणी प्यायला तर लाईटच नाही तर पाणी पंप मारील कसं?
लाईट नाहीये.
नाही ना.
माझी मी मोटर चालू केली होती, पण वांग्याला पाणी मोटर चालू केली, लाईट गेली.
हा हा,
म्हणलं जावा तुमच्याकडे तंबाखूची पुडी घ्यावा, तुमचा पत्ता नाही. पण मध्ये दुसराच खलबत्ता चालू आहे, मध्ये दुसराच खलबत्ता चालू आहे.
काय ते म्हणजे?
ती आणली नवीन करून जवान तडकडी, तिथं दुसराच मजा मारू राहिला.
हा हा, माझ्या घरी?
हो
हा हो, माझी बायको मला थोडं जरी ढळलं ना, हो हो चहा पिऊन जा, हो जेवण करून जा, हो आंघोळ करून जा, एवढी जीव लावते तुम्ही असं म्हणते.
हा, ते जीव वरचे वर, इथून टोपीच्या वर. काय काय सांगितलंय तुमच्याबद्दल आता माहितीये का?
हा
तुम्हाला जुलाबावर बसून देणार आहे, तो तिला हनुमानला घेऊन जाणार आहे गोव्याला. तो मध्ये शिरप्या बसेले त्या भोळ्याबाईचा नवरा, त्या बकोळीचा.
खरं? आता
आता मी आहो तंबाखू घ्यायला गेलो तुमच्याकडे म्हणून मला कळलं, नाही तर मला काय माहिती. जाऊन पहा जरा आता.
आत्ता मी चाललो पाहतो.
हा बघा आता जरा. आईला सगळे येडे भेटले होऊ शकत नाही. तो म्हातारा बिचारा गरीब, ती एक बकोळीची आणि त्या म्हातारीची जोडी चांगली झाली असती आणि त्या दोघांची चांगली झाली असती, पण उलट सुलट केलं. देवाला बी राजी आता त्याला काय करायचं. चला जाऊ दे मरत, आपण आपल्या शेतात बघा.
बरं कोणी येईल तर पाहिलं आपल्याला.
काय माहिती झाली.
काय नाही काही याला
लय टाइम झाला तुला येऊन.
जमते नाही अरे.
आपल्या ते म्हातारं आलं ना लय पळापळी व्हायची.
काय करतो म्हातारं? अरे म्हातारे म्हातारे काय नाही करीत, मला माहिती म्हातारे तसं शान त्यावर.
ते म्हातारं दिसतच नाही ते म्हातारं.
आणि माझी बायको आहे ना, माझी बायको एकदम बिन डोकं आहे, तिला काहीच कळत नाही. आका माता बाका काहीच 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 नाही. खिरी म्हणून खिरी, बायको म्हणून बायको, नवरा म्हणून नवरा आहे. पण मग आपला हा काय बरं हा तिला काय माहिती?
आपण हे चांगलं समजदारी ना, म्हाताराला समजदार आहे.
हं? समाधान त्याला कोणी दिसतंय आता?
का मा फायदा घेऊन राहिले का तुम्ही?
काय
हा नाही नाही, मी साधी भोळी, मला काय कळत नाही का?
काय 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 काय?
आणि हिला सारं कळत का?
नाही ते ना हार्वेस्टर पाहिला होता, हार्वेस्टर हार्वेस्टर
हा ये हरेश आहे का?
हा ते विचारायला आले होते.
हार्वेस्टर. नाही नाही नाही, त्यांचं गाव काढलं ना, त्यांचं गाव काढलं ना म्हणून ते गेलं कुठं?
हा
हे बाप गहू काढले गोण्या भरेल पा.
या गवले मारली का बघा. या बाई,
काय तमाशा चालू आहे तुमचा?
काय तमाशा तमाशा
मग
बाबा माझ्या आयुष्यात वाटोळ गेलं तुमच्या बायको ना,
काय
ए बाई मी काय नाही वाटोळं केलं.
माझ्या आयुष्याचं. मग माझ्या नवऱ्याला घेऊन बसली इथं दुपारा तुमच्या घरात,
नाही होते विचारायला आले होते ते.
मग आता मी तुला घेऊन बसू का?
म्हणजे डोक्यात आहे का बाबा?
बायकोची माझी बायको.
आणि ही काय मी ठेवेल आहे का?
नाही नाही, ही तुमची बायको आहे, मग आम्हाला काय करायचं?
हा
पण तुम्ही इथं कसं काय आले?
ते हार्वेस्टर पाहिला तो.
हा ते हार्वेस्टर विचारायला आले होते, आपलं गहू काढला ना
हा,
हा म्हणलं हार्वेस्टर कुठं होता तुमचा?
ते विचारायला आले होते.
हार्वेस्टर कुठे आहे?
तर मग त्यांना पण म्हणलं बसा इथं, मग मी बसले तिथं.
अगं आपण हार्वेस्टरनं काढलाच नाही गहू.
मग मला काय माहित, मी वावरात येतो का तरी?
एवढं खोटं बोलत येईल तुम्ही पण तिच्याकडे
अहो
नाही मारतो का
शामिल झाल्या
अहो मला माहित नाही कसं गाडं, मी कधी वावरात जाते नाही.
लगेच? ते आहे ना पुरून टाकी मांग काढी दे त्याचं
हा.
काय?
गहू.
मा नवरा ना लय बनेले.
जरा जरा पॉलिसी बंद कर बर का.
हम्म.
आता एक तर तुम्ही दोघे माझ्या कक्षात आहे.
म्हणजे बाबा मा काय दोष आहे का? माच नवरा आहे तिथं तुमची बायको का?
म्हणजे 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 तो काय
आज तुम्हाला नवरे सगळं सांभाळते, मी करते कशाला नवरे?
आता ते नवरा काय टांगली बांधतो का माया?
म्हणजे
कशाला नुसते चालू चालू मग बोट व्हा ना मग तुम्ही.
नाही,
हा.
हा.
नवऱ्यानं काय केलं? नवऱ्यानं काय केलं? काय ए, अबे, ए, ए, मार
मारा बाबा
अहो,
मार तू, मार मार
मारा त्याला ना. या माया
कशाला मार?
नको का बुक्सून टाकी बुक्सून आपल्या नाही लागलो.
नवरा लय अक्कल.
तू भेट आज एका डिबेट, एका
कोण?
जा जा.
डिबेट तू, एका डिबेट तू, एका
थांब गे.
ओ बाई, घेऊन जा.
डिबेट तू.
ती दाखवते का? मी दाखवू का तिला मा इंगा?
कोणला कोणला?
तिला.
कोणला?
काय दाखवते इंगा? मी दाखवू का?
मग मा इंगा दाखवू का
माझा इंगा दाखवू का?
ए ए, तो का तुझ्या राहू दे.
अ?
कोण कोणाच्या घरात आलंय?
कोण म्हणजे?
हा?
अहो ही बसली ही मा नवरा.
ही ही.
अरे इथं घुसली माझ्या घरात, तू धरण आहे का?
हो, मी काय होतो, मी काय आता आज आहे पितळ उघडा पडला तसं पितळ उघडा.
हा हा
मग आम्ही करतो, आम्ही ना करतो, तुम्ही आम्हाला शब्द घेतलाय ना.
ना मग
हा हा.
मग आम्ही चल चल आपण
आता करूनच दाखव.
हा, अहो तुम्ही येडे झाले का?
कोण तू? ए, तुझ्या आईच्या गावात.
अच्छा अच्छा, तुला बुकसून टाकी बुकसून.
तुम्ही काय येडे झाले का?
हा नाद राहू आपल्या. चल चल चल.
चाल का आपण आहे.
हा बाबा, मा एवढं चांगला नवरा सोडून तुमच्या संग येऊ का मी?
हा. आणि मी काय सरलोय का?
हा? सोडा हात.
बिलकुल नाही, बिलकुल नाही जमणार.
तुम्हाला तरी बायको सांभाळता येते का?
कोणला?
तुम्हाला.
मग मी शेतावर गेलो का तिला घेऊन जाऊ?
तुम्ही मा हात सोडा.
नाही सोडणार आता.
मी पाहते माझ्या नवऱ्याचा बेत.
मी पाहतो मा बायकोचा बेत, पण आता नाही, आता सोड.
तुम्ही मला तर सोडा.
मी सोडणार नाही.
तर येड आहे का काय?
येड नाही. काय हा काय तमाशा आहे? हा? आता मी.